गोष्टी आपण आजच्या भागात पाहणार आहोत. समाजात चांगली वाईट अशा दोन्ही प्रवृत्तीची माणसं आपल्याला पाहायला मिळतात. मात्र एखाद्याच्या चांगुलपणामुळे ती व्यक्ती विशेष लक्षात राहते आणि इतरांच्या मनात आदरभाव निर्माण करते. पुण्यातल्या कचरा वेचक असलेल्या अंजू माने यांनी त्यांच्या प्रामाणिकपणामुळे सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. त्यांनी रस्त्यावर सापडलेली तब्बल दहा लाख रुपये रोख रकमेची बॅग संबंधित व्यक्तीला परत केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबद्दल त्यांचा विशेष सन्मान केला आहे. अंजू माने यांनी या कृतीतून माणुसकी, नीतिमत्ता आणि प्रामाणिकपणाचं उत्कृष्ट उदाहरण सर्वांपुढे ठेवलं आहे.
पुणे शहर आणि आसपासच्या परिसरातल्या चाळीस लाख नागरिकांच्या घरातला कचरा गोळा करण्याचं काम स्वच्छ या संस्थेचे चार हजार कचरा वेचक दररोज करतात. यापैकीच एक असलेल्या अंजू माने या कचरा गोळा करताना त्यांना दहा लाख रुपये रोख रक्कम असलेली एक बॅग सापडली आणि त्यांनी ती बॅग मूळ मालकापर्यंत पोहोचवण्याचा निर्णय घेऊन तो अंमलातही आणला.
तर तिथं पैशाची नाही का म्हणजे गोळ्या औषधाची बॅग पडली होती, कचरा पडला होता, मला काही समजलं नाही. तो सगळा कचरा बिचरा भरला मी अं, गाडीमध्ये टाकला. गाडीमध्ये टाकल्यानंतर त्या गोळ्या औषधा वर आल्या. तर मी म्हणलं आमच्याच माणसांचा आसन बघावा गोळ्या औषधा म्हणून त्या मुलाला आम्ही चालला होता डिलिव्हरी बॉय, त्याला म्हणलं बघा आपल्या माणसांची बॅग आहे काय गोळ्याची. तर म्हणलं मा हो मावशी बघतो. मग त्याने असं उघडलं नाही का पुस्तक, तर सगळीकडे फोन असं लावत चालला होता. त्याला माहित त्याला नाही माहित आणि मला माहित नाही त्यात पैसे म्हणून. मग त्याने नाही का ते गोळ्या औषध बघितलं एक्सपायरी म्हणून फोन फोन करत होता. परत म्हणलं मावशी त्या पाय ह्याच्यामध्ये काहीतरी आहे बघा अजून. मग त्यानेच ती बॅग अशी उघडली, चेन खुलली, त्यामध्ये खूप सारे पैसे होते. ते पैसे असताना ते मनुष्य नाही का मुलगा म्हणला मावशी खूप पैसे आहे याच्यामध्ये, काय करायचं आपण त्या माणसाला फोन करूया. मग ते डिलिव्हरी करत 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 नाही का चाललं. मग ती बॅग मी माझ्याकडे घेतली. ते म्हणलं नको, खूप सारे माणसं जमा झाले ते. ते बॅग माझ्याकडे घेतली, दोन तास माझ्याकडे ठेवली. मी म्हणले की नाही का जे जे पैसे आहेत ना मी त्यालाच देणार. मग तो माणूस खूप हायपर झालता, ज्ञानप्रभू कशी होता. मग आल्याच्या नंतर ना तो माणूस दोन तासाने आला. आल्याच्या नंतर खूप हायपर झालता, घाम घाम झालता. मग आम्ही त्याला बसवला, पाणी बिणी पाजलं. त्यांना म्हणलं बघ हे तुझेच पैसे आहेत का काय म्हणून हे पैसे? हो म्हणलं मावशी मेरेच पैसे हे, हिंदीमध्ये होता मेरेच आहे मेरेच आहे. मग आम्ही त्यांचं नाही का हे केलं, म्हणलं नाही का खरंच तुझे आहे का म्हणून त्याला त्याची बॅग सुरक्षित पोस्ट केली.
या प्रामाणिकपणाबद्दल बॅगेच्या मूळ मालकासह पोलीस आणि इतर उपस्थित नागरिकांनीही अंजू माने यांचं कौतुक केलं. त्यांनी दाखवलेला हा आदर्श नक्कीच प्रेरणादायी असून अनेकांनी त्यांना विविध प्रकारे सन्मानितही केलंय. अंजू माने यांची ही कृती आजच्या काळात माणुसकी आणि नीतिमत्ता यांचं महत्त्व अधोरेखित करते हे निश्चित. दूरदर्शन बातम्यांसाठी रुक्मांगद पोद्दार, पुणे.
सुदृढ आरोग्यासह चांगल्या पिकाच्या उत्पादनासाठी.